समोर ह्या ठिकाणी आपण पाहत असाल आरक्षणवादी आघाडी रिपब्लिकन सेना यांचे उमेदवार अमोल रोकडे यांच्या प्रचारासाठी आनंदराज आंबेडकर यांचे सुपुत्र अमन आनंदराज आंबेडकर हे 2 दिवसापासून वरळीमध्ये ठाण मांडून बसलेले आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मागील 2 दिवसापासून मी वरळीचा इकडे प्रचारासाठी ह्यांच्या आलेलो आहे. असं नाही की मी फक्त प्रचारासाठी आलो आहे, इकडे अनेक वेळासुद्धा आलो आहे. नवरात्री असू दे, कुठलेही सण असू दे, जांभोरी मैदान असू दे, कुठेही असू दे, इकडे जांभोरी या मैदाना बाजूच्या मैदानातसुद्धा जिकडे काल कार्यक्रम घडला तिकडे एक वरळीमध्ये मॅच आयोजित केली, त्यासाठी सुद्धा आलेलो आहे. आज या 2 दिवसामध्ये लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे. इकडचे जे स्थानिक आमदार आहेत त्यांच्यावरती लोक चिडलेले आहेत की त्यांना एक टॅगलाईनसुद्धा लावली आहे इकडे काही लोकांनी आणि सगळ्या लोकांनी की ते इकडचे Mr. India आहेत, की जे फक्त इलेक्शन असतील आणि ज्या दिवशी मतदान असेल त्याच्या 2-3 दिवसाआधी येतात व त्यांच्या लोकांना पाठवतात, पाकिटं पाठवतात आणि लोकांचं इकडे मतदान कसं वाया घालवायचं आणि आपल्या लोकांचं मतदान कसं हिरकावून घ्यायचं याचा फक्त प्रयत्न करतात. तर मी इकडच्या वरळीच्या सगळ्या मतदारांना, इकडचा जनतेला एकच आवाहन करतो की येत्या 20 तारखेला सर्वांनी शिट्टी या निशाणीवरती भरघोस मतांनी यांना निवडून द्या. आणि आम्ही इकडे अमोल रोकडेजी यांना उमेदवारी दिली आहे. ते इकडचे वरळीचे स्थानिक नागरिकसुद्धा आहेत, इकडे त्यांचा जन्म झाला आहे, इकडे त्यांचा अख्खा कर्मभूमी आहे, सगळं इकडेच आहे, म्हणून त्यांना आम्ही रिपब्लिकन सेने थ्रू इकडनं उमेदवारी दिली आहे.
अमोल रोकडे साहेब, आपण येणाऱ्या काळामध्ये जर आपण विधान भवनामध्ये आपण प्रवेश केला तर आपण जनतेसाठी कोणते जाहीरनामा, कोणती कामं करणार?
बघा, जाहीरनामा आम्ही ऑलरेडी लोकांनी ऑलरेडी म्हणजे हां छापलेला आहे आणि तर या जाहीरनाम्यामध्ये असे 15 पॉईंट्स आहे. सगळ्यात मोठा पॉईंट हे आहे की इकडले भूमिपुत्र, कारण की आपण पाहिलं असेल की जी मुलं ग्रॅज्युएट, डबल ग्रॅज्युएट मुलांना नोकऱ्या नाहीत. ओके, स्थानिक आमदार गेल्या 5 वर्षापासून या माणसांनी काहीच काम केलं नाही, कारण की हा जो तरुण वर्ग आहे वरलीचा, तोही सुद्धा खूप प्रमाणे नाराज आहे. परंतु मी आपल्या चॅनलद्वारे हे सांगू इच्छितो की जर मी आमदार झालो, सगळ्यात पहिलं इथले जे वरलीकरचे जे भूमिपुत्र आहे, सगळ्यात प्रथम त्यांना कामाचं हे मी आयोजित करून देईन त्यांना. सेकंड आहे, जी तरुण मुलं ज्या व्यसनाला लागलेले आहेत, ड्रग्स प्रकार किंवा या दारू प्रकरणाच्या पाठी लागलेले, परंतु इकडले स्थानिक आमदार गेल्या 5 वर्षामध्ये त्यांनी काहीच याच्यावरती लक्ष नाही टाकले किंवा इकडले तरुण वर्ग त्यांची काय इच्छा आहे व त्यांना काय प्लॅटफॉर्म पाहिजे हे स्थानिक आमदारांनी कधीच त्यांना दिलं नाही आहे. या करारनामामध्ये बरेच असे BDT चाळीचे मुद्दे असेल किंवा SRAचे मुद्दे असेल, त्याच्यानंतर जे हल्ले आमच्यावरती काही सालपूर्वी झालेले, परंतु लोकांना तेही लक्षामध्ये नाही आहे. आपण पाहिलं असेल की आज या वरळी क्षेत्रामध्ये सुषमाताई अंधारे आलेले आहेत. एवढी त्यांना भीती आहे त्यांच्या मनामध्ये, त्यांनी सुषमाताई अंधारे त्यांना वरळीमध्ये यावं लागलं. परंतु ह्या सुषमाताई अंधारेंनी एक काळ होता, त्यांनी बाळासाहेबांच्या विषयी टीका केलेली आणि आज शिवसेना त्यांना आमच्या प्रचारासाठी घेऊन येते, मग हे आपण पाहू शकता. दुसरी गोष्ट, ह्यांचेच आजोबा ज्यांनी समाजाला बोललेलं, यांच्या घरात नाही पीठ, यांना कशाला पाहिजे विद्यापीठ. आणि आज हे सगळी आपला समाज आहे, आपल्या समाजाने या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून येणाऱ्या 20 तारखेला मतदान करावं. कारण की आज ही संधी सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांनी जे आपला अधिकृत उमेदवार अमोल रोकडे म्हणजे मी इथे दिलेला आहे, यासाठी दिलेला आहे की समाजाची कामं होण्याकरता, समाजाचं जे काही गेल्या या 5 वर्षामध्ये ह्या लोकांनी जे नुकसान केलं ते भरपाई करण्याकरता. परंतु माझी निशाण ही शिट्टी आहे, सगळ्यांनी लक्षात घ्यावा. 6 नंबरची शिट्टीवरती आपलं बटन दाबून बहुमताने मला विजय करावं. अजून एक गोष्ट, गेल्या 2 वर्षापासून आमचे युवराजजी अमन आंबेडकर सतत 2 दिवसापासून इकडे एकदम ज्या प्रकारे ग्राउंड लेवलला येऊन ते जे माझ्यासाठी ते प्रचार करत आहे, मी अतिशय यांचं मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो साहेबांना पण की आपला वेळात वेळ काढून त्यांनी मला दिला आहे. Thank you.
हे होते रोखठोक आपल्यासोबत. या ठिकाणी आता आपण मोठं वक्तव्य अमन आनंदराज आंबेडकर यांच्या मुखातून ऐकले, ते म्हणजे आदित्य ठाकरे यांच्याबद्दल Mr. India. बघूया वरळीतील जनता Mr. India यांना कितपत मतदान करणार. राजेश शिंदे, 24 divyamaharashtranews, Mumbai.